Pune जिल्ह्यातल्या उत्तर भागात समाधानकारक पाऊस झालाय. त्यामुळे शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नरमध्ये शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. तर थेट शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
राज्यात मान्सूनचं आगमन झाल्यानंतर बळीराजा शेतकऱ्याची खरं तर खरीप हंगामाच्या पेरण्यांना सुरुवात झालेली आहे. मी सध्या शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहे. आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांची खरं तर खरीप हंगामातील जे काही पिके आहेत, बाजरी असतील, मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, यांसारख्या पिकांची सध्या शेतकऱ्यांकडनं पेरणी सुरू आहे. खरं तर यावर्षी मान्सून लवकर आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे यावर्षी?
यावर्षी पाऊस समाधानकारक झाल्यामुळे आम्ही सोयाबीन आणि बाजरीची पेरणी करत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाऊस यंदा ल- लवकर झाल्यामुळे मृग नक्षत्रातच पेरणी चालू झालेली आहे.
नक्कीच मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी राज्यात मान्सूनचं लवकर आगमन झाल्याने बळीराजा शेतकऱ्यांकडनं खरं तर मृग नक्षत्रातच खरीपाच्या पेरण्यांना सुरुवात झाली असून यापुढच्या काळात पाऊस जर असाच सुरू राहिला, समाधानकारक पाऊस झाला तर एक बळीराजाला दिलासा असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee twenty-four taas.